आजचा विषय, thank you. आज इथे बोलावलं त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि म्हणजे मन भरून आलंय इतका सगळं, खरंच खूप छान कार्यक्रम आहे आणि महत्वाचं हे व्यासपीठ आहे, त्यामुळे मी थोडं स्पष्ट बोलणार आहे. मी फिरवून फिरवून बोलतच नाही, त्यामुळे कोणाच्या भावना दुखावणार असतील तर आधीच माफी मागते. मुळात त्यांचे प्रश्न आणि आपले प्रश्न असं मला वाटत नाही. हे जे प्रश्न आहेत ते आपले प्रश्न आहेत. आपण अज्ञानात एवढे, म्हणजे त्याला आपण माज असं म्हणूया, मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीय, की आपल्याला कधी हे प्रश्न दिसले नाहीत किंवा दिसले तरी जाणीवपूर्वक डोळे मिटून घेतलेत. मी एक छोटासा अनुभव सांगते. IBN लोकमतमध्ये ज्यावेळी मी पब्लिक हेल्थ विषय कव्हर करत होते, त्यावेळी वसईमधल्या काही ट्रान्सजेंडरवर, एका ट्रान्सजेंडरवर बलात्कार झाल्याचा आरोप त्यांनी केला होता आणि ते पोलीस स्टेशनला गेले. जवळपास 48 तास त्यांची तक्रार पोलिसांनी घेतली नव्हती, कारण ट्रान्सजेंडरवर बलात्कार कसा होऊ शकतो असा पोलिसांचा प्रश्न होता. भगवती हॉस्पिटलमध्ये 2 दिवस त्या सगळ्या त्यावेळच्या ट्रान्सजेंडर कम्युनिटीच्या ऍक्टिव्ह लीडर्सनी एक प्रकारचं आंदोलन ठिय्या केलं. त्यानंतर वैद्यकीय तपासणी झाली, केस झाली. अनफॉर्च्युनेटली त्या केसचं पुढे काही झालं नाही. पण ही बातमी किती माध्यमांनी कव्हर केलेली तुम्हाला आठवतीये? फार नाही, 15 वर्षापूर्वीची देखील गोष्ट नाहीये. तर मुद्दा हा आहे की आजूबाजूला या घटना घडत असतात, मात्र पुरुष वर्चस्ववादी समाजाने याच्याकडे डोळे मिटून घेतलेले आहेत. या पुरुषी वर्चस्वाविरोधात स्त्रियांचाही लढा सुरू आहे, अनेक ज्योतिबांसारखे पुरुषही या लढ्यामध्ये आहेत. आणि या सगळ्यामध्ये जो दिशा प्रश्न विचारतेय की तृतीयपंथी आम्हाला ठरवलं कोणी, आणि <laughs> तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्षच दिलं जात नाही, हा प्रश्न आहे. मला दिशाचं एक भाषण आठवतंय, शिवाजी मैदानात केलेलं, बरोबर ना, जिथे बाळासाहेब ठाकरेंची ठाकरी भाषा याचं आतापर्यंत आपण पेपरमध्ये इतकं वर्णन ऐकलंय. ही ठाकरी भाषा म्हणजे काय आहे, तर तृतीयपंथीयांना नावं ठेवायची, महिलांवरून पुरुषांना नावं ठेवायची, कमी लेखायचं. या भाषेला सणसणीत उत्तर देणारी दिशा मला आठवते, जी शिवाजी पार्कच्या भाषणामध्ये प्रश्न विचारते की आज इथे मी एक हिजडा, आज मी इथे एक तृतीयपंथी म्हणून भाषण करतेय, हिंमत असेल तर मला पॉलिटिकली उत्तर द्या. मला असं वाटतं ही व्यासपीठं उपलब्ध करून देणं खूप गरजेचं आहे, कारण कोणीतरी पॉलिटिकली ज्यावेळी एकमेकांना आरोप करताना, आता तर प्राण्यांवर आली आहेत, म्हणजे अस्वल आणि गाढवांनी पण यांच्यावर खरं डेफमेशन केली पाहिजे, तो भाग वेगळा, पण एखाद्याला कमी लेखण्यासाठी हिजडा म्हणणं, शंड म्हणणं, तृतीयपंथी म्हणणं, बाईसारख्या बांगड्या भर हे म्हणणं, या विरोधात, या भाषेच्या विरोधात आपण समाज म्हणून आवाज उठवतो का? पत्रकार काय करतात सोडा, तुम्हाला नागरिक म्हणून, विद्यार्थी म्हणून, तरुण म्हणून, पत्रकारितेचे अभ्यासक म्हणून, लेखक म्हणून तुम्हाला कधी हा प्रश्न पडतो का ज्यावेळी तुम्ही हे बातम्या वाचता तेव्हा? तो पडावा प्रश्न, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मी तर हे लिहितेय सतत, आणि याच्याबद्दल तुम्ही व्यक्त व्हायला लागा, कारण सोशल मीडियासारखं प्लॅटफॉर्म तुमच्याकडे आज उपलब्ध आहे.
आणि जोपर्यंत आपण व्यक्त होणार नाही तोपर्यंत आपली ही काळजी राजकारण्यांच्या कुठल्याच भाषणांमध्ये रिफ्लेक्ट होणार नाहीये. आणि म्हणजे मला वाटतं पुढच्या याच्यामध्ये चर्चा करू. मी धोरणांची पत्र म्हणजे धोरणांचं इम्प्लिमेंटेशन नेमकं किती झालं याच्या बातम्या करते आणि त्यामुळे मला त्या अर्थाने बोलायचं आहे की आज आपण भाषेचं बोललो, इंग्रजीमध्ये सर्रासपणे मला ही म्हणायचं, शी म्हणायचं, देम म्हणायचं की दे म्हणायचं हे माझ्या बायोमध्ये लिहिलेलं असतं. ज्याला आपण पूर्वी जेंडर डायस्फोरिया असं म्हणायचो सर्रासपणे, त्याला आता जेंडर इनकॉग्नरन्स म्हणतात. आणि हे सगळं जागतिक दर्जानुसार ठरलेले शब्द आहेत, त्याच्यासाठी कुठले शब्दप्रयोग वापरायचे यासाठी जागतिक पातळीवर चर्चा होते आणि ते का करायचे याच्याबद्दल चर्चा होते, पण आपल्या समाजाला कशाचीही पडलेली नाहीये. मी तुम्हाला लेटेस्ट उदाहरण देते. आत्ता 2022 साली नॅशनल मेडिकल कमिशनने वैद्यकीय कॉलेजेसना ऑर्डर काढलेले आहेत की तुमच्या अभ्यासक्रमामध्ये LGBTQ समुदायाबद्दल जे डिरॉगेटरी शिक्षण आजही दिलं जातंय ते काढण्यात यावं. 2022 मध्ये हे होतंय. आजही ट्रान्सजेंडर असणं ही काहीतरी चूक आहे, समलैंगिक असणं किंवा कुठलं जेंडर न मानणं ही विकृती आहे, अशा पद्धतीचं शिक्षण मेडिकलच्या अभ्यासक्रमांमध्ये दिलं जातंय. याबद्दलच्या बातम्या मी केलेल्या आहेत, मी लिंक पाठवू शकते तुम्हाला. केरळमध्ये या विरोधात, केरळ आणि चेन्नईमध्ये ट्रान्स विद्यार्थ्यांनी या विरोधात पिटिशन फाईल केलं आणि म्हणून मुद्दाम हे नमूद करतेय की जोपर्यंत आपण आवाज उठवत नाही तोपर्यंत सिस्टीम बदलणार नाही. त्यांनी या विरोधात पिटिशन फाईल केलं आणि त्या पिटिशनला रिप्लाय द्यावा लागला स्टेट गव्हर्नमेंटला, तेव्हा जाऊन हे सगळे बदल होत आहेत. तुम्ही विचार करा, आजपर्यंत जेवढे डॉक्टर्स वैद्यकीय शिक्षण घेऊन बाहेर पडतायत त्यांना हे सांगितलं जात आहे की LGBTQ umbrella खाली असणं ही एक विकृती आहे. मग तिथे अक्सा शेख सारखी एक ट्रान्सजेंडर डॉक्टर आज मी तर म्हणेन खरंच खूप अभिमानाने पाय रोवून उभी आहे. तुम्ही किती जण अक्सा शेखला ओळखता मला माहित नाही, ट्विटरवर खूप ऍक्टिव्ह, सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असलेली डॉक्टर आहे, पण आपल्यापर्यंत या गोष्टी पोचलेल्या नसतात. यामध्ये दोष पुन्हा द्यायचा ट्रान्सजेंडर कम्युनिटीला की तुम्ही कमी पडताय. मला असं वाटतं की आपण वेगवेगळ्या सिने तारकांना आणि हिरोंना फॉलो करतो, त्याबरोबरच जरा आजूबाजूला जे काही चालू आहे ना समाजामध्ये त्याकडे डोळे उघडून बघूया. Transgender community is already pushing hard, ते स्वतः खूप प्रयत्न करतायत वेगवेगळ्या पद्धतीने. आणि पॉलिसी बद्दलच्या विषयावर मला बोलायचं आहे, आकडेवारी सहित बोलणार आहे मी, आणि माध्यमांमध्ये त्याचं प्रतिनिधित्व का पडत नाही याचं माझं जे काही विश्लेषण आहे ते सांगेन मी. पण छोटीशी गोष्ट सांगते की ज्यावेळी आपण शब्दांचे परिणाम म्हणतो किंवा ही जसं चित्रपटांचं म्हणतीये, साहित्यामधलं म्हणतीये, ऍडव्हर्टाइजमेंट हा खूप महत्वाचा भाग आहे, प्रिंट मीडिया खूप महत्वाचा भाग आहे, मूवीज खूप महत्वाचा भाग आहे, सोशल मीडिया आणि म्युझिक या सगळ्यामधलं जर आपण ट्रान्सजेंडरचं एक केलेलं चित्रण विशेषतः भारतीय बघितलं तर आतापर्यंत ते असं दिसतंय की एक प्रकारचं गुन्हेगारी स्वरूप किंवा भीक मागायला आलेले आहेत.
त्याच्या पलीकडे त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न कुठेच, याच्याबद्दलचे अभ्यास उपलब्ध आहेत. एका लेटेस्ट टिळक विद्यापीठातल्या 2 संशोधकांनी जो अभ्यास केला त्यानुसार जवळपास 35% लोकांचा ट्रान्सजेंडरशी डायरेक्ट कुठलाही संबंध आजपर्यंत आलेला नव्हता. आणि त्यामुळे मी आभारी आहे दिशासारख्या माझ्या आतापर्यंत 17-18 वर्षामध्ये प्रवासामध्ये जे जे ट्रान्सजेंडर किंवा LGBTQ समुदायातले लोक आले त्यांनी माझं आयुष्य समृद्ध संपन्न केलं आणि माझे डोळे उघडले. पण मी पण प्रयत्न केले. तसं आपण काय समाज म्हणून प्रयत्न करतोय हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे. भारतासारख्या देशात 35% लोकांचा जर कम्युनिटीशी कुठलाच संबंध आतापर्यंत आलेला नसेल तर ही खूप मोठी चिंतेची गोष्ट आहे. आणि त्यामुळे असे कार्यक्रम जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये घडोत असं मी सदिच्छा व्यक्त करते आणि पुढच्या प्रश्नाला माझं नंतर उत्तर देईन पॉलिसी बद्दलच. शोषणाचं कुठल्याही, आज पुरुषांचंही शोषण होतं, स्त्रियांचं होतं, समाजात शोषणाचे वेगळे प्रॉब्लेम्स आहेत. ज्या एका अंगाबद्दल गवस सर बोलतायत किंवा त्यावर प्रकाश टाकला, त्यांची जी चळवळी आणि आंदोलनामधला सगळा अनुभव आहे तो त्यांनी सांगितला. पण मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना 2022 मध्ये घेऊन येते. 2019 साली आपल्या देशामध्ये एक महत्वाचा ऍक्ट पास झालेला आहे आणि तो आहे ट्रान्सजेंडर पर्सन बिल, ज्याच्यावरून खूप मोठी चर्चा झाली होती, ज्यामधल्या
Attention please.
ज्या नाही म्हणजे फार बोर करत असेल तर थांबेन. Okay, so transgender person bill जे आलं त्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स होते त्याबद्दल कम्युनिटीतल्या आणि समाजातल्या अनेक सजग लोकांनी आवाज उठवला, त्याबद्दल लिहिलं. नालसा जजमेंटच्या आधारे आलेला हा जो कायदा आहे या कायद्यामध्ये एक महत्वाची गोष्ट नमूद केलेली आहे. Definition of a transgender person. The bill defines a transgender person as one whose gender does not match the gender assigned at birth. जन्माच्या वेळी जे जेंडर आई वडील पालक त्या व्यक्तीला देतात त्या जेंडरशी मी कम्फर्टेबल नाहीये, मला मुलगी म्हणून वाढवलं पण मी कम्फर्टेबल नाहीये, तर मला माझा जेंडर निवडण्याचा अधिकार आहे असं हे बिल सांगतं. आणि आत्ता जगामध्ये हीच चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे तुम्ही असाइन्ड म्हणजे जन्माच्या वेळी तुमचं लिंग कुठलं होतं त्यावरून तुम्हाला तुम्ही ट्रान्सजेंडर आहात की नाही याचा दाखला कोणी मागू शकत नाही, याची देखील खूप मोठी मागणी आता होतीये. त्यामुळे एक बाजू जरी शोषणाची ती असली तरी लार्जर पॉइंट आजच्या ट्रान्सजेंडर चळवळीचा हा केवळ शोषणाधारित नाहीये, तर आज हा हक्क मागतायत की मला जर ट्रान्सजेंडर म्हणून जगायचं आहे तर तो हक्क कायद्याने भारतीय राज्यघटनेनुसार मला मिळाला पाहिजे आणि त्यासाठीची ही लढाई आहे. इच्छुक जे असतील किंवा ज्यांना अभ्यास करायचा असेल त्यांनी नालसा जजमेंट, हे बिल आणि यामध्ये काम करणारे मुंबई आणि महाराष्ट्रभरातले अनेक लोक आहेत ज्यांच्याशी तुम्हाला जोडून देऊ शकते. एक छोटीशी गोष्ट सर्जरीचा उल्लेख केला म्हणून सांगते आणि त्याबद्दल सविस्तर बोलणार होते, बोलेन, क्विकली तुम्हाला सांगते.
जे ट्रान्सजेंडर आहेत आणि ज्यांना रजिस्टर करायचं आहे आपलं जेंडर, त्यासाठी केंद्र सरकारने नॅशनल ट्रान्सजेंडर रजिस्ट्री सुरू केलेली आहे. भारतामध्ये 2011च्या लोकसंख्या सॉरी जनगणनेनुसार भारतामध्ये 4,87,803 एवढ्या लोकांनी स्वतःला ट्रान्सजेंडर म्हणून नोंदणी केलेली आहे. मात्र 2011 नंतर अजून झालेली नाहीये जनगणना. ट्रान्सजेंडर जी रजिस्ट्री आहे, नॅशनल रजिस्ट्री, तिथे फक्त 6,622 लोकांनी आतापर्यंत ट्रान्सजेंडर सर्टिफिकेट घेतलेलं आहे. आणि त्यामुळे त्याच्याबद्दलचे प्रश्न मला वाटतं दिशा आणि चळवळीतले लोक मांडतायत. त्यामुळे असं म्हणणं चुकीचं आहे की आज ट्रान्सजेंडरची संख्या कमी आहे किंवा ती नाही आहे किंवा ती फक्त शोषणाधारित वाढलेली आहे. असं हेही मान्य करूया की ही संख्या लोक पुढे येऊन आपलं जे जेंडर आहे ते सांगतायत आणि मांडतायत. डॉक्टर नरेंद्र कौशिक दिल्लीमध्ये जे आहेत, याला ज्याचा उल्लेख आता आपण ऐकला गवस सरांकडून, त्याला सेक्स रिअसाइनमेंट सर्जरी असं म्हणतात. नाही नाही, तो विषय काढत नाही, पण सांगतेय, या सर्जरी होण्यासाठी आता केंद्र सरकारतर्फे मदत केली जाते आणि त्याच्यामुळे राज्य सरकारने देखील सांगितलंय की यासाठी आम्ही मदत करणार आहोत. त्यामुळे फक्त नाराजीने किंवा जबरदस्तीने हे होत आहे असं नाही. SRS बद्दल पण आपण समजून घेतलं पाहिजे. आणि ह्या जेवढं आपण वाचन करणार, येस, हा बोला ना, तर केवळ हे शोषणाने होत आहे असं नाही आणि ट्रान्सजेंडर सोबत बोलून आपण हे प्रश्न अधिक समजून घेऊया, एवढंच माझं याबद्दलचं म्हणणं आहे.
खरोखर म्हणजे सामान्य माणसाचं जसं आता सर म्हटलं की दलित असतील किंवा ग्रामीण लोक असतील यांचं चित्रण साहित्यामध्ये होणं अवघड आहे, तसंच सामान्य माणूस तुमच्या मुख्य प्रवाही माध्यमांमध्ये, मग ते आणि तू तर सगळ्याच माध्यमांमध्ये काम केलेलं आहेस, म्हणजे चॅनल असेल, पेपर असेल, डिजिटल असेल, या सगळ्यामध्ये जेव्हा तृतीयपंथीयांविषयीची काहीतरी बातमी असते किंवा त्यांना कव्हर करायचं असतं तेव्हा त्याच्याकडे कशा प्रकारे पाहिलं जातं? म्हणजे अनेकदा असं आपल्याला दिसतं की जणू काहीतरी एखादी वस्तू संग्रहालयातली वस्तू आहे, याच्याकडे ऑब्जेक्ट म्हणून जे पाहणं आहे, अशा प्रकारे पाहिलं जातं का?
मी असं म्हणेन की मेनस्ट्रीम जी प्रमुख माध्यमं आहेत जिथे ऍडव्होकसीच्या माध्यमातून पत्रकारांचं ट्रेनिंग झालंय आणि सतत संपर्क आलेला आहे, फील्ड वर्कच्या माध्यमातून असेल, प्रत्यक्ष गप्पा मारून, तिथे थोडं बरं चित्र आहे. पण मला सांगायला हे म्हणजे कोणी नाराज होऊ शकतं माझ्यावर, पण रिजनल मीडियामध्ये मी ज्या बातम्या वाचते भडक चित्रण केलं जातं. म्हणजे जनरलच कुठल्याही सेक्शुअल एक्सप्लॉयटेशनचं किंवा अन्यायाचं भडक चित्रण करून बातम्या लिहिल्या जातात. इनसेन्सिटिव्हिटी रिपोर्टिंगमध्ये जी दिसते ती संपूर्ण LGBTQ कम्युनिटीच्या संदर्भातल्या बातम्यांमध्ये खूप अधिक प्रमाणात दिसते. म्हणजे मुंबईमध्ये पण लिखो अवॉर्डच्या निमित्ताने आम्ही या विषयावर चर्चा केली होती की असं लिहिलं जातं, एका मुलीने तिला जाळ्यात अडकवलं, फसवलं, सांगितलं नाही, हे ते. तुम्ही समजून घ्या ना की लेस्बियन म्हणजे काय प्रकार आहे. असं काहीतरी स्वतःचे जे प्रीज्युडिसेस, कधी कोणाशी बोललं नाही, माहीत नाही ऍक्च्युअल काय असतं, आता जसं ही म्हणाली की ट्रान्सजेंडर पण प्रेम करतात, पण ते कसं करतात कधी माहित नाही. त्याच्यामुळे त्यांच्या प्रेमप्रकरणातून एखादा गुन्हा घडला तर तो कसा रिपोर्ट करायचा याचं स्किल ट्रेनिंग पत्रकारांचं झालेलं नाहीये बहुतांशी. आता तुम्हाला एक गंमत सांगते. हे ट्रेनिंग आता हे मला मगापासून म्हणतात मी सामाजिक बातम्या कव्हर करते, माझ्यासारखी पत्रकार हे ट्रेनिंग घेतलेले असतात, 10 ट्रेनिंग झालेले असतात. पण ज्यावेळी असा गुन्हा घडतो, पोलिसात FIR जाते, तेव्हा ती कोण रिपोर्ट करतो? तो माझ्यासारखा पत्रकार करत नाही, तर क्राईम कव्हर करणारा पत्रकार करतो पेपरमध्ये. आणि क्राईम करणारे हे जास्तीत जास्त पुरुषांनी केलेल्या क्राईमच्या बातम्या कव्हर करत असतात. त्यामुळे बाईने केलेला क्राईम, आईच बनली काहीतरी नागिन टाईप बातम्या आपण वाचतो. त्याचं कारण असं आहे की पुरुषांनी गुन्हा केला नॅचरल आहे, बाई क्राईम करते. त्याच्यानंतर दोन ट्रान्सजेंडर मध्ये भांडण झालं, पोलिसात आलं, दोन गे मध्ये भांडण झालं, पोलिसात आलं. They are not skilled की अप्रोच कसा करायचा त्या विषयाला, भाषा कुठली वापरायची, दोन्ही तक्रारदार किंवा आरोपीवर अन्याय होणार नाही हे शब्द नेमके कसे वापरायचे. जे मगापासून दिशा म्हणते की तुम्हाला माहित नसलेलं आमचं एक जग आहे, त्या जगातले व्यवहार नेमके काय आहेत, त्याची बोलीभाषा कोणती आहे, ती तुम्ही आम्ही बोलतो ती भाषा नाहीये, ह्याची काहीच माहिती नाहीये. आणि त्यामुळे अंधाधुंद अशा प्रकारचं एक गोलमटोल. मी खरं तर आज एक प्रेझेंटेशन आणणार होते ज्याच्यामध्ये या बातम्या मी दाखवणार होते की कशा पद्धतीने या केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता गुगल करून, अशा अन्यायाच्या बातम्या अशा पद्धतीने केल्या जातात. आणि याला कारण असं आहे की हे सगळे प्रिज्युडिसेस. तर जेवढं आपण समजून घेऊ, जेवढं आपण बोलू, जो गवस सरांनी खूप शिक्षणाचा महत्वाचा मुद्दा काढला, जो मी वैद्यकीय शिक्षणाबद्दल बोलले, मेडिकल एज्युकेशनमध्ये नीट गोष्टी सांगितल्या जात आहेत, हे सगळं शालेय शिक्षणात देखील झालं पाहिजे. जसं केरळचे आणि चेन्नईचे ट्रान्सजेंडर मुलं कोर्टात गेले, तसं तुम्हालाही कुठल्या तुमच्या मुलांच्या कुठल्याही अभ्यासक्रमात काही आक्षेपार्ह आढळलं तर ते काढलं जाईल आणि योग्य माहिती नव्या कायद्यानुसार, नव्या जजमेंटनुसार ती माहिती अभ्यासक्रमात मुलांना योग्य पद्धतीने दिली जाईल, याचा नागरिक म्हणून तुम्ही प्रयत्न करा अशी मी तुम्हाला विनंती करेन. जे आम्ही करत असतो तुम्ही पण ते करा अशी विनंती करेन. मी परवा एक वर्कशॉप अटेंड केलं, म्हणजे सेमिनार, सॉरी, शिक्षणाचा भाग म्हणून ऑन करिअर. त्यामध्ये असं एका गटाने असा अभ्यास केलाय की काही पालकांनी त्यांच्या मुलांच्या जन्मानंतर त्याला मुलगाही म्हटलं नाही, मुलगीही म्हटलं नाही, आणि let the child decide अशा पद्धतीचं संगोपन केलं जातंय. म्हणजे हा जो कायदा एक्झॅक्टली तेच सांगतोय की जन्माच्या वेळचं assigned birth is not final. तर असे प्रयोग आता पालक करतायत आणि पत्रकार म्हणून आपण या सगळ्या बदलांपर्यंत पोचतोय का, की कोण कोणास काय म्हणाले म्हणजे ते पण राजकारणी. एवढीच पत्रकारिता फोकस्ड आपण करतोय पत्रकार आणि वाचक म्हणून, प्रेक्षक म्हणून तुम्ही पण त्याच्यात अडकताय का? हे मी तुम्हाला विनंती करेन, सजग वाचक बना. आमच्यासारखे पत्रकार आमच्यावर शिक्का मारतात सामाजिक कार्यकर्ते म्हणून, कारण आम्ही असे विषय कव्हर करतो. आम्ही सामाजिक कार्यकर्ते नाही, हे पत्रकार म्हणून आमचं कर्तव्य आहे की समाजातले हे सगळे बदल. आता बघा, इथे ऍक्च्युली एक पिढी बसली आहे म्हणेन, गवस सर अशा काळातलं सांगतायत जो काळ मी बघितला नाहीये, म्हणजे माझा जन्मच 82चा आहे आणि त्यांनी 78 पासून काम केलंय, तर तो काळ कसा होता आणि तिथून तुम्ही पुढे पुढे येताय आणि 22 मध्ये आज कायदा येतोय ट्रान्सजेंडरना त्यांचा हक्क देणारा. आज आपण जीवनदायी योजना आणि राज्य सरकारच्या या ट्रान्सजेंडर कम्युनिटीला आर्थिक लाभ कसा मिळाला पाहिजे याबद्दल बोलतोय. आज आपण गरिमा गृहाबद्दल बोलतोय की शेल्टर होम ट्रान्सजेंडरना मिळाली पाहिजे ज्यावेळी घरात मारहाण होतीये. मग गरिमा गृहाचे प्रॉब्लेम आपण मांडणार का? दिल्लीमध्ये हल्ला होतो अशा गृहावर, ते पत्रकार म्हणून वाचकांपर्यंत पोहोचवलं जात आहे का? जर तुम्ही जी पेपर वाचताय, माध्यमं पाहताय, त्याच्यावर या बातम्या येत नसतील तर तुम्ही विचार करा तुम्ही योग्य गोष्टीला सबस्क्राईब केलंय का? And there are newspapers, there are platforms जे रिपोर्ट करतायत हे सगळे समाजातले बदल. सजग वाचक बना आणि तुम्ही देखील हे जे लोक आम्ही रिपोर्ट करतोय ते तुम्ही वाचाल असे प्रयत्न करा, कारण की हे प्रश्न आजचे खरे प्रश्न आहेत. ओणीर सारखा फिल्म मेकर आहे, त्याला गे याच्यावर फिल्म बनवायची होती कमांडोवर, त्याला ना परवानगी मिळाली नाही. पण ओणीरचं, कारण कम्युनिटी म्हणजे ह्याच्याबद्दल बोलतोय LGBTQ, I am Onir I am gay नावाचं पुस्तक आलेलं आहे आणि असा फिल्म मेकर आज मेनस्ट्रीम मध्ये आहे. ज्यावेळी आपण चित्रपटाची गोष्ट करतोय, दक्षिण भारतामध्ये एका ट्रान्सजेंडरला कमर्शियल पायलटचं लायसन्स नाकारण्यात आलं because of his gender. हे 2021-22 ची गोष्ट आहे. तिथे ती व्यक्ती लढा देतीये, कमर्शियल पायलटचं लायसन्स ट्रान्सजेंडरला मिळालं पाहिजे. कदाचित हा पाथ ब्रेकिंग लढा असेल, जशी अक्सा शेख ट्रान्सजेंडर डॉक्टर बनली आहे तसं ही व्यक्ती उद्या पायलट बनू शकते. पण आपण ती लढाई समजून घेतोय का? त्या व्यक्तीची लढाई किती महत्वाची आहे की कोर्टात जात असेल, DGCA बरोबर भांडण करत असेल, शिक्षण घेतलं असेल, किती कठीण परिस्थितीतून घेतलं असेल. सो पूर्ण ओनस पुन्हा कम्युनिटीवर नको टाकूया की ट्रान्सजेंडरनी हे करावं ते. म्हणजे कसं आहे, महिलांवर बलात्कार होऊ नयेत म्हणून महिलांनी स्वप्रशिक्षण घ्यावं, तसं आहे हे. आम्ही स्वप्रशिक्षण घेण्यापेक्षा पुरुषांनी बलात्कार करणं थांबवलं पाहिजे. तसं ट्रान्सजेंडरनी काय करावं हे नको सांगूया, आपण काय करावं हे माध्यमांनी सांगावं, त्यांचे प्रश्न आपण समजून घेऊया असं मला वाटतं. दोनच मुद्दे सांगते, मला वाटतं हा शेवटचा भाग आहे असं मी गृहीत धरते. स्माईल नावाची, सो ट्रान्सजेंडर कम्युनिटीचे सर्व प्रश्न हे समाज कल्याण विभागातर्फे हाताळले जातात. त्याच्यासाठी वेगळं मंत्रालय असावं की नसावं, महिला धोरणात त्यांचा समावेश असावा की नसावा, हे खूप काय म्हणूया आपण, वादाचे विषय आहेत, या प्लॅटफॉर्मवर मी ते आणत नाही. पण स्माईल नावाची जी योजना आहे समाज कल्याण विभागातर्फे राबवणारी, त्या योजनेच्या गाईडलाईन्स प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्याच्या इम्प्लिमेंटेशन बद्दल जरी पत्रकारांनी एक मोहीम राबवली, मी करते हे, मी माझ्या विविध बातम्यांमधून थोडंफार लिहित असते, पण मी एकटी पुरेशी नाहीये. आव्हान एवढं मोठं सागरासारखं आहे की मी किंवा माझ्यासारख्या निवडक पत्रकारांनी केलेलं काम पुरेसं ठरणार नाहीये. त्यामुळे मेनस्ट्रीम मीडियाने स्माईलचं नेमकं काय झालं, तुम्ही जा आणि 100 ट्रान्सजेंडरशी बोला आणि विचारा त्यांना काय अडचणी येत आहेत, हे रिपोर्ट झालं पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर World Professionals Association for Transgender आहे, जे SRS पासून वेगवेगळ्या गोष्टींसाठीचे प्रोटोकॉल जागतिक पातळीवर डिसाईड करत असतं, ठरवत असतं. तर हे प्रोटोकॉल ठिकठिकाणी पाळले जात आहेत की नाही, जसं ही म्हणाली आता डिलिव्हरीज इन्स्टिट्यूशनल होत आहेत. त्यांनी सांगितलं अनिल अवचट जे स्वतः वैद्यकीय बरोबर ना शिक्षण घेतलेलं होतं, त्यांना हा प्रश्न तेव्हा दिसला होता. आता कायदा आलाय, आर्थिक मदत आली आहे, मग कम्युनिटीतल्याच कोणाला तरी सोबत घेऊन कोणावर अन्याय होतोय का, डॉक्टर कोणाला फसवतायत का, हे बघता येईल. असे असंख्य प्रश्न आहेत, त्यांच्या रोजगाराचे, शिक्षणाचे प्रश्न आहेत. फक्त ट्रेनमध्ये ते भीक मागायला आल्यावर का भीक मागतात एवढा मध्यमवर्गीय प्रश्न विचारून आपण गप्प बसता नाही. त्यांच्याशी बोला, हसा, शेकहँड करा आणि विचारा की नेमके त्यांचे काय प्रश्न आहेत. याने आपलं नुकसान काहीच होणार नाहीये. ती शबाना आझमीची जाहिरात होती ना, छूने से प्यार फैलता है. तर मला असं वाटतं आपण सर तुम्ही जे सांगितलं ना, तुम्ही अंगा खांद्यावर खेळलाय, मला आश्चर्य वाटलं, कारण आजही मी लोकल ट्रेनमध्ये काही लोक फ्रेंडली असतात, पण असा येऊन हात ठेवला की असं काहीतरी खरंच पाल पडल्यासारखी आजकाल काही ॲफ्लुएंट वर्गातली लोक वागायला लागली आहेत ट्रेनमध्ये. आणि मला आश्चर्य वाटतं की साडी नेसून काहीतरी का ते मागतायत, जे काही मागतायत ते विचारावंसं नाही वाटत, तुम्ही अंग का चोरून घेता? तर प्लीज तुम्ही असं घेऊ नका आणि वाहक बना. तुम्ही स्वतः आज जे ऐकलात विचार करा, घरी जाऊन वाचा, गुगल करा, पुस्तकं मिळवा, आमचं सगळ्यांचं डोकं खा, तुम्हाला अजून रिसोर्सेस आम्ही देऊ आणि बदल करायचा प्रयत्न करा. तुमच्या फ्रेंडशी, घरी बहीण भावंड, आई वडील, तुमचा प्रियकर प्रेयसी या सगळ्यांशी या विषयावर बोला, अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. Thank you very much.
मी आता शेवटच्या प्रश्नाकडे जातो, जो मला वाटतं लक्ष अरोरा जे काल एका परिसंवादामध्ये होते आणि त्यांनीच तो पहिल्यांदा तृतीयपंथीयाच्या विषयीचा पहिला आक्षेप घेतलेला होता. त्यांचा प्रश्न असा आहे की आपण अनेक जे ज्याला आपण म्हणतो मानवी हक्कांचा जाहीरनामा असेल, माल्टा डिक्लेरेशन असेल, अशा अनेक ठिकाणी भारत हा त्याचा भारतानं स्वाक्षरी केलेली आहे त्याच्यावरती. असं असेल तर आपल्या पॉलिसीमध्ये ते कशा प्रकारे आणता येऊ शकतं असा त्यांचा प्रश्न आहे. आणि सुदैवानं आता आपल्यासमोर दोन नेते तरी मला दिसत आहेत, उल्हासदादा आहेत, मनीषा कायंदे आहेत, तर त्यांच्यासमोर मला वाटतं अलकानं सांगावं, म्हणजे नेते आणखीन ते पुढे नेऊ शकतील पॉलिसी.
येस, खरं तर आता समोर शमीबा दिसते, अनेकांची मला आता नावं घेतायत. प्रिया मगाशी मला भेटली होती, दिशा आहे, विकी आहे. मला असं वाटतं की समुदायातले अनेक लोक सरकारसोबत विविध प्रश्नांवर सध्या वाटाघाटी करतायत. म्हणजे सक्षमीकरण किंवा ॲडव्होकसी जी काही झाली ती या टप्प्यावर आली आहे की आज प्रश्न मांडले जात आहेत थेट समुदायातून. आणि सोशल मीडिया म्हणजे टेक्नॉलॉजीने जी क्रांती केलेली आहे ना, तुमची पुरुष सत्ता असो, तुमची आर्थिक सत्ता असो किंवा कुठलीही आज असलेलं फॅसिझमचं संकट असो किंवा अजून कुठली असणारी दडपशाही, त्याला आव्हान देण्याचं काम टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून.